हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं gk Star Marathiवर. माझं नाव सोनल सोळंके आहे आणि आज या व्हिडिओमध्ये आपण सध्या कोण काय आहेत ते बघणार आहोत. सर्व महत्त्वाच्या पदांवरील व्यक्ती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. पंचेचाळीस प्रश्न मी या व्हिडिओमध्ये घेतले आहेत जे येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूपच महत्त्वपूर्ण आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, सध्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर आपल्या सर्वांना माहीतच असेल या प्रश्नाचं उत्तर, ऑप्शन सी द्रौपदी मुर्मू या आपल्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. काही महत्त्वाचे पॉईंट्स बघूया. भारताच्या राष्ट्रपती बनणाऱ्या पहिल्या महिला आदिवासी द्रौपदी मुर्मू या आहेत. तसेच वयाच्या चौसष्टव्या वर्षी राष्ट्रपती बनणाऱ्या सर्वात कमी वयाच्या व्यक्ती या आहेत. तर भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. आपला दुसरा प्रश्न आहे, भारताचे नवीन उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? अलीकडेच भारताचे नवीन उपराष्ट्रपती बनलेले आहेत, ते कोण आहेत? तर ऑप्शन बी सी पी राधाकृष्णन हे भारताचे नवीन उपराष्ट्रपती बनलेले आहेत. याच्याशी रिलेटेड प्रश्न तुम्हाला नक्की एक्झाममध्ये बघायला मिळू शकतो, म्हणून आपण काही महत्त्वाचे पॉईंट्सही बघूया. तर कोणाच्या जागी हे उपराष्ट्रपती बनले आहेत? तर याआधी जगदीप धनखड हे उपराष्ट्रपती होते आणि तसेच प्रथम उपराष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर एस राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. उपराष्ट्रपतीचे वेतन हे चार लाख रुपये प्रति महिना इतके असते. उपराष्ट्रपती शपथ संविधानाच्या कोणत्या भागामध्ये येते? तर उपराष्ट्रपतीची शपथ ही भाग पाच अनुच्छेद सिक्स्टी थ्रीच्या अंतर्गत येते. हे पॉईंट्स तुम्हाला लक्षात असणे गरजेचे आहेत. त्यासोबतच भारताच्या उपराष्ट्रपती कोणाचा पदेन सभापती असतो? तर उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदेन सभापती असतो. तर नवीन उपराष्ट्रपती भारताचे कोण बनले आहेत? C P Radhakrishnan. तिसरा प्रश्न आहे, सध्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत? Narendra Modi, option C Narendra Modi हे आपले पंतप्रधान आहेत. यांचं यांच्याकडे कोणकोणता कार्यभार आहे ते बघून घेऊया. कार्मिक आणि पेन्शन मंत्रालय, अणुऊर्जा विभाग, सर्व प्रमुख धोरणात्मक बाबी, तसेच ते सर्व विभाग ज्यामध्ये अन्य मंत्रिपदाचे वाटप केले गेलेले नाही, त्यांचा कार्यभार कोण पाहतं? पंतप्रधान पाहतात. पुढे बघूया. पा चार नंबरचा प्रश्न आहे, सध्या संघ लोकसेवा आयोगाचे म्हणजे यू पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत? चौथ्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी डॉक्टर अजय कुमार हे यू पी एस सीचे अध्यक्ष आहेत. कोण आहेत? डॉक्टर अजय कुमार हे आहेत.
तर यू पी एस सी संबंधात काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. लोकसेवा आयोग याचाच शॉर्ट फॉर्म म्हणजे यू पी एस सी हा आहे. त्याची स्थापना कधी करण्यात आली होती? तर एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीसला याची स्थापना झाली होती. मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. संघ लोकसेवा आयोग एक घटनात्मक संस्था आहे. हे भारतीय संविधानाच्या भाग चौदाच्या अंतर्गत येते आणि अनुच्छेद तीनशे पंधराच्या अंतर्गत हे येते. पुढे बघूया. पाचव्या नंबरचा प्रश्न आहे, सध्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सव्वीसवे गव्हर्नर कोण आहेत? पाचव्या नंबरचं करे करेक्ट आन्सर आहे option C Sanjay Malhotra. R B आयचे सव्वीसवे गव्हर्नर कोण आहेत? संजय मल्होत्रा हे आहेत. तर आर बी आयचं मुख्यालय मुंबई येथे आहे. स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला करण्यात आली होती. आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण होते? सी डी देशमुख हे होते. तर आर बी आयचे राष्ट्रीयकरण एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला करण्यात आले होते. सहाव्या नंबरचा प्रश्न आहे, सध्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन सी भूषण रामकृष्ण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली होती? अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला करण्यात आली होती. हे सर्वोच्च न्यायालय हे अनुच्छेद एकशे चोवीसच्या अंतर्गत येते. प्रथम प्र प्रमुख सर्वोच्च न्यायालयाचे प्रथम प्रमुख न्यायाधीश कोण होते? हरिलाल जे कनिया हे होते. तर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? भूषण रामकृष्ण गवई हे आहेत. सातव्या नंबरचा प्रश्न आहे, सध्या भारताचे सैन्य दलाचे अध्यक्ष, चीफ डिफेन्स स्टाफ कोण आहेत? तर सातव्या नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए जनरल अनिल चौहान हे भारताचे सैन्य दलाचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न बघूया. आठ नंबरचा प्रश्न आहे, सध्या भारताचे हवाई दलाचे अध्यक्ष, चीफ एअर स्टाफ कोण आहेत? तर आठव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ए पी सिंग हे भारताचे हवाई दलाचे अध्यक्ष आहेत. कोण आहेत? ए पी सिंग हे आहेत. नऊ नंबरचा प्रश्न आहे, सध्या भारताचे नौदल अध्यक्ष कोण आहेत? चीफ नव नेव्हल स्टाफ हे कोण आहेत? तर नवव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी दिनेश कुमार त्रिपाठी हे भारताचे सध्याचे नौदल अध्यक्ष आहेत. कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी हे आहेत. आपला दहावा प्रश्न आहे, सध्या भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे म्हणजे इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? तर सध्याचे इस्रोचे अध्यक्ष आहेत option D doctor V Narayanan हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. तर इस्रो ही भारताची अंतराळ संस्था आहे. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हा याचा फुल फॉर्म आहे इस्रोचा. काय आहे? Indian space research organisation. कधी कधी फुल फॉर्मही एक्झामला विचारले जातात, म्हणून हे तुम्हाला लक्षात असू द्या. आणि इस्रोची स्थापना कधी करण्यात आली होती? तर नाईन्टीन सिक्स्टी नाईनला करण्यात आली होती. याचे मुख्यालय बेंगलुरू, कर्नाटक येथे आहे. संस्थापक व पहिले अध्यक्ष कोण होते? विक्रम साराभाई हे होते. तर इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? डॉक्टर व्ही नारायणन हे आहेत. अकरा नंबरचा प्रश्न आहे, भा सध्या भारताचे वित्त सचिव कोण आहेत? तर ऑप्शन ए अजय सेठ हे भारताचे सध्याचे वित्त सचिव आहेत. बारा नंबरचा प्रश्न आहे, भारताच्या तेवीसव्या विधी आयोगाचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर विधी आयोग आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन बी दिनेश महेश्वरी मा हे सध्याचे विधी आयोगाचे अध्यक्ष आहेत. कोण आहेत? दिनेश माहेश्वरी हे आहेत. भारतीय वि विधी आयोग ही भारत सरकारची गैरघटनात्मक संस्था आहे. ही कायदा आणि न्याय मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. याचा मुख्य उद्देश कायदेशीर सुधारणांसाठी काम करणे हा आहे. पहिला विधी आयोग एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापन करण्यात आला होता. याचे प्रथम अध्यक्ष कोण होते? तर एम सी सीतलवाड हे होते. तर विधी आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तेवीसव्या विधी आयोगाचे दिनेश माहेश्वरी हे आहेत. तेरा नंबरचा प्रश्न आहे, सध्या रिसर्च अँड ॲनालिसिस म्हणजेच रॉचे प्रमुख कोण आहेत? तेरा नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी पराग जैन. रॉचे प्रमुख कोण आहेत सध्या? पराग जैन हे आहेत. या चित्रामध्ये तुम्ही बघू शकतात, हे पराग जैन आहेत. याची स्थापना कधी करण्यात आली होती? तर रॉची स्थापना एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट साली करण्यात आली होती. याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. चौदा नंबरचा प्रश्न आहे, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर सध्या नीती आयोगाचे अध्यक्ष ऑप्शन बी नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. तर नीती आयोगाचा अध्यक्ष हा पी एम म्हणजे पंतप्रधानच असतो, म्हणून नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष सध्या आहेत. तर नीती आयोगाचा फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. याची स्थापना एक जानेवारी दोन हजार पंधराला करण्यात आली होती. मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. तर याचे अध्यक्ष नरेंद्र मोदी हे आहेत. पंधरावा प्रश्न आहे, सध्या भारताचे केंद्रीय संरक्षण मंत्री कोण आहेत? ऑप्शन बी राजनाथ सिंग हे भारताचे संरक्षण मंत्री आहेत. सोळा नंबरचा प्रश्न आहे, सध्या भारताचे केंद्रीय गृहमंत्री कोण आहेत? तर अमित शहा हे भारताचे गृहमंत्री आहेत. सतरा नंबरचा प्रश्न आहे, सध्याचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत? नितीन गडकरी हे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री आहेत. अठरा नंबरचा प्रश्न आहे, सध्याचे भारताचे आरोग्य, कुटुंब कल्याण, रसायने आणि खते मंत्री कोण आहेत? तर आरोग्य, कुटुंब कल्याण आणि रसायने खते मंत्री कोण आहेत? तर अठरा नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी जगत प्रकाश नड्डा हे सध्याचे आरोग्य, कुटुंब कल्याण, रसायने आणि खते मंत्री आहेत. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, सध्या भारताचे विदेश मंत्री कोण आहेत?
तर ऑप्शन सी एस जयशंकर. हे फोटोमध्ये तुम्ही बघू शकता, हे एस जयशंकर आहेत. हे भारताचे सध्याचे विदेश मंत्री आहेत. वीस नंबरचा प्रश्न आहे, सध्याचे भारताचे अर्थ अर्थमंत्री आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री कोण आहेत? वीस प्र वीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए निर्मला सीतारमन या सध्याच्या अर्थमंत्री आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री आहेत. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, सध्याचे भारताचे कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री कोण आहेत? वी एकवीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी शिवराज सिंग चौहान हे सध्याचे कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री आहेत. कोण आहेत? शिवराज सिंग चौहान हे आहेत. बावीस नंबरचा प्रश्न आहे, सध्याचे भारताचे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री कोण आहेत? तर बावीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी चिराग पासवान हे सध्याचे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री आहेत. कोण आहेत? चिराग पासवान हे आहेत. तेवीसवा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री कोण आहेत? तर सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री आहेत doctor Virendra Khatik. C option C हे या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. तर भारताचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री कोण आहेत? डॉक्टर वीरेंद्र खटीक हे आहेत. चोवीसवा प्रश्न आहे, भारत सध्याचे भारताचे गृहनिर्माण, ऊर्जा आणि शहरी व्यव व्यवहार मंत्री कोण आहेत? मनोहरलाल खट्टर हे भारताचे सध्याचे गृहनिर्माण, ऊर्जा आणि शहरी व्यवहार मंत्री आहेत. कोण आहेत? मनोहरलाल खट्टर हे आहेत. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे अवजड उद्योग आणि पोलाद मंत्री कोण आहेत? तर भारताचे सध्याचे अवजड उद्योग आणि पोलाद मंत्री आहेत ऑप्शन डी एच डी कुमारस्वामी. हे एच डी कुमारस्वामी हे अवजड उद्योग आणि पोलाद उद्योग मंत्री आहेत. सव्वीसवा प्रश्न आहे, सध्या भारताच्या महिला आणि बालकल्याण मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन ए अन्नपूर्णा देवी या सध्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आहेत. कोण आहेत? अन्नपूर्णा देवी या आहेत. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, सध्याचे भारताचे पर्यावरण, वन, हवामान बदल मंत्री कोण आहेत? तर स सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी भूपेंद्र यादव हे सध्याचे पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री आहेत. कोण आहेत? भूपेंद्र यादव हे आहेत. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, सध्याचे भारताचे रेल्वे, माहिती प्रसारण, इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्री कोण आहेत? तर भारताचे सध्याचे रेल्वे मन माहिती प्रसारण माहिती आणि प्रसारण, इलेक्ट्रॉनिक्स, I T मंत्री आहेत ऑप्शन सी अश्विनी वैष्णव हे आहेत. तर कोण आहेत? अश्विनी वैष्णव हे आहेत. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, सध्याचे पेट्रोलियम, नैसर्गिक वायू आणि पोलाद मंत्री कोण आहेत?
एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी हरदीप सिंग पुरी हे सध्याचे पेट्रोलियम, नैसर्गिक वायू आणि पोलाद मंत्री आहेत. कोण आहेत? हरदीप सिंग पुरी हे आहेत. तीस नंबरचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री कोण आहेत? तर तीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए किरेन रिजिजू हे भारताचे सध्याचे संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री आहेत. कोण आहेत? किरेन रिजिजू हे आहेत. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन सी पियुष सिंग गोयल हे सध्याचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री आहेत. तर एकतीसव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी पियुष गोयल. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत? तर बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी धर्मेंद्र प्रधान हे सध्याचे शिक्षण मंत्री आहेत. कोण आहेत? धर्मेंद्र प्रधान. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे पंचायती राज, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय मंत्री कोण आहेत? तर तेहतीसव्या नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए राजीव रंजन हे सध्याचे पंचायती राज, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत. कोण आहेत? राजीव रंजन. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे जलशक्ती मंत्री कोण आहेत? तर चौतीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी सी आर पाटील हे सध्याचे जलशक्ती मंत्री आहेत. कोण आहेत? सी आर पाटील हे आहेत. तर आजचा आपला पस्तीसवा प्रश्न आहे, सूक्ष्म, मध्यम आणि लघु उद्योग मंत्री कोण आहेत? तर या पस्तीस प्रश्न पस्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए जीतन राम मांझी. अडोतीसवा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे आदिवासी व्यवहार मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन सी ज्युएल ओरम हे सध्याचे आदिवासी व्यवहार मंत्री आहेत. कोण आहेत? ज्युएल ओरम हे आहेत. थर्टी नाईन नंबरचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे वस्त्रोद्योग मंत्री कोण आहेत? थर्टी नाईन नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए गिरिराज सिंग हे सध्याचे वस्त्रोद्योग मंत्री आहेत. कोण आहेत? गिरिराज सिंग हे आहेत. चाळीसवा प्रश्न आहे, भारतातील सध्याचे पर्यटन आणि संस्कृती मंत्री कोण आहेत? चाळीसव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी गजेंद्र सिंग शेखावत हे सध्याचे पर्यटन आणि संस्कृती मंत्री आहेत. कोण आहेत? गजेंद्र सिंग शेखावत हे आहेत. एक्केचाळीसवा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे युवा कामगार आणि रोजगार मंत्री कोण आहेत? एक्केचाळीसव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए मनसुख मंडाविया हे सध्याचे युवा कामगार आणि रोजगार मंत्री आहेत. कोण आहेत? मनसुख मांडविया मंडाविया हे आहेत. बेचाळीसवा प्रश्न आहे, सध्याचे कोळसा आणि खाण मंत्री कोण आहेत? तर बेचाळीसव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन बी जी किशन रेड्डी हे कोळसा आणि खाण मंत्री आहेत. कोण आहेत? जी किशन रेड्डी हे आहेत. त्रेचाळीसवा प्रश्न आहे, सध्याचे भारताचे लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता कोण आहेत? तर विरोधी पक्षनेता हे ऑप्शन सी राहुल गांधी हे आहेत. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सध्या भारताचे अठरावे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन ए ओम बिर्ला हे सध्या अठरावे लोकसभा अध्यक्ष आहेत. कोण आहेत? ओम बिर्ला हे आहेत. तर लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? गणेश वासुदेव म मालवंकर हे लोकसभेचे पहिले अध्यक्ष होते. हा प्रश्न बहुतेक वेळा एक्झामला विचारला जातो, म्हणून हे लक्षात असू द्या. लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? गणेश वासुदेव मालवंकर. आणि अठरावे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? ओम बिर्ला हे आहेत. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे आणि आजचा शेवटचाही प्रश्न आहे, भारताचे सध्याचे सि सिक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाचे अध्यक्ष कोण आहेत? तर पंचेचाळीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी तुहिन कांता पांडे हे सध्याचे सेबीचे अध्यक्ष आहेत. कोण आहेत? तुहिन कांता पांडे हे आहेत. तर सेबीचा फुल फॉर्म आहे Security Exchange Board of India. याची स्थापना दोन बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला करण्यात आली होती. कधी करण्यात आली होती? बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला. याचे मुख्यालय मुंबई येथे आहे. तर आज आपण सध्या कोण काय आहेत वर खूप महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमधून बघितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि सजेशन असतील ते पण सांगा आणि तुम्हाला पुढे कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजेत ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.